या मोठ्या अशा बॉक्समधून जी वस्तू निघणार आहे ना, तिच्या मदतीने माझं सुंदर किचन अजून जास्त जे आहे ना ते सुंदर करून घेणार आहे. एक मोठं असं कपाट मागवलेलं होतं, जे ऑनलाईन आम्ही मागवलेलं आहे. खूप छान कंडिशनमध्ये रिसीव्ह झालं आणि असेंबल होतं पूर्ण पद्धतीने, त्यामुळे दुसऱ्या दिवशी कुठला तरी मनुष्य येऊन तो असेंबल करेल अशी वाट बघायची गरज नव्हती. खूप छान कपाट आहे, खूप छान क्वालिटीचं आहे. हे प्रोडक्ट मी वर अफिलेटमध्ये टॅग करते आणि जे काही प्रोडक्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील ना, हवे असतील त्यांच्या लिंक्स तर मला कमेंट करा, मी तुमच्या DMमध्ये सगळ्यांच्या लिंक्स शेअर करते. आणि सगळ्या छोट्या मोठ्या डेकोरेटिव्ह पीसच्या मदतीने ना मी हे छान असं माझं कपाट आणि त्याच्यावर एक शेल्फ बनवून घेतली होती, ती पण छान मस्त डेकोरेट करून घेतली. यावर एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे मी, खाली ट्रायंगल बटनमध्ये क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघून घेऊ शकता. आणि आता नंबर आहे या कपाटालाही डेकोरेट करून घेण्याचा. जे काही 2-4 वस्तू होत्या माझ्याकडे तेच छान याच्यावर ठेवून मस्त असं सुंदर बनवण्याचा प्रयत्न माझा चाललेला आहे. काही नवीन म्हणा किंवा मग काही जुन्या ज्या काही वस्तू होत्या ना त्या सगळ्या इथे छान पद्धतीने जशा मला आवडतील तशा मी इथे ठेवलेल्या आहेत. आणि हा पूर्ण कॉर्नर डेकोरेट झाल्यानंतर काहीसा असा दिसतोय. नक्कीच कमेंटमधून कळवाल की कसा दिसतोय म्हणून. घराचा कुठलाही कोपरा सजवण्यामागे आपले बरेचसे जे असतात ना ते विचार असतात आणि मी काही माझे विचार जे आहेत ते इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे जितकं मला हे माझं किचन आवडतंय ना तितकं तुम्हालाही बघून नक्कीच छान वाटेल. दिवस म्हणा किंवा रात्र कधीही पाहिले ना तरीही हा कॉर्नर खूप छान दिसतोय. बाकी माझं किचन तर तुम्ही यापूर्वीही बघितलेलं आहे आणि पूर्ण किचनसोबत हा एवढा कॉर्नर इतका छान ब्लेंड झालाय ना जो तुम्ही आता बघूनच घेऊ शकता. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.